बहुजन समाज पार्टीचा मोर्चा आहे, काय नियोजन आहे?
बहुजन समाज पार्टीचं नियोजन असं आहे की सुधाकर भाई निकाळजे यांच्या नेतृत्वात जालना महानगरपालिकेवर जो मोर्चा निघत आहे, त्या मोर्चाचं नियोजन असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड पुतळा जो आहे त्या ठिकाणून ते मोर्चानं आम्ही महानगरपालिकेवर येणार आहोत आणि त्या ठिकाणी मोर्चाचं शेवट होणार आहे आणि त्या ठिकाणी जे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत.
काय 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 विषय असणार?
त्या निवेदनामध्ये PR कार्डचा मुद्दा आहे. त्या निवेदनामध्ये जे जालना शहरामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यामध्ये अगदी ते गरीब लोक असताना त्या लोकांना घरकुल योजना मिळाली पाहिजे, हा आमचा हेतू आहे. कारण आम्ही पाहतो की मुंबई शहरामध्ये झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्याला त्या ठिकाणी मोठ्या बिल्डिंग बांधून त्यांना घरकुल योजनेचा लाभ देऊ लागलेले आहेत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळतो, त्यांनासुद्धा टॅक्स पावतीवर ते घरकुल मिळते. मग जालना शहरामध्ये का मिळू नये, हा आमचा या ठिकाणी युक्तिवाद आहे आयुक्तासाठी. कारण आम्हाला वाटतं की जालना शहरातसुद्धा, आमच्या जिल्ह्यातसुद्धा घरकुल योजनेचा लाभ इथल्या गरीब नागरिकांना, झोपडीत राहणाऱ्या नागरिकांना मिळाला पाहिजे. या अनुषंगानं हा मोर्चा आहे.
बहुजन समाज पार्टीचा मोर्चा आपण काढता, त्यात वैशिष्ट्य काय असणार?
बहुजन समाज पार्टीच्या वतीने 5 तारखेला जो महानगरपालिकेवर आम्ही जो मोर्चा आयोजित केला आहे, अनेक नागरिकाच्या समस्या आहे. जालन्यामध्ये जवळपास 40 झोपडपट्ट्या आहे. त्या झोपडपट्ट्याला आतापर्यंत PR card नाही. आमची जी सामाजिक न्यायाची जी योजना आहे रमाई घरकुल, तिला 2.5 लाख रुपये दिल्या जातात. फक्त PR card नसल्यामुळं ते घरकुलाच्या फायली होऊ शकल्या नाही. आणि आमचं असं म्हणणं आहे की जो लोक 35-35, 40-40 वर्षापासून जिथे राहतात आणि नगरपालिकेला जे टॅक्स भरतात त्या टॅक्स पावतीवर त्याला घरकुल देण्यात यावा. ग्रामीण भागामध्ये सगळ्या गावं गावठाणावर आहे, गायरानावर आहे, तिथं रमाई योजना जर दिल्या जाती तर मग शहरामध्ये का नाही, तो एक प्रश्न आहे. पाण्याचा पिण्याचा अत्यंत बिकट, एवढी मोठी करोड रुपयाची योजना येऊनही लोकांना 15-15 दिवसापासून पाणी नाही. शिव प्रशासक लागल्यापासून शिवाचं लक्ष नाही. इथं कोणताही लोकप्रतिनिधी नगरपालिकेच्या बाबतीत बोलायला तयार नाही. रस्त्याचे दुरावस्था, वार्डाच्या नाल्याची दुरावस्था, कचऱ्याची दुरावस्था असे अनेक प्रश्न महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. यासाठी याला जाब विचारण्यासाठी आम्ही येणाऱ्या 5 तारखेला महानगरपालिकेवर बहुजन समाज पार्टीच्या वतीने मोर्चा आहे. राहिला विषय, या जिल्ह्यामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे. कदीम जालन्याच्या हद्दीमध्ये अनेक अवैध धंदे चालू आहे. जवळपास या 2 वर्षामध्ये जवळपास 187 खून या जिल्ह्यामध्ये झालेत. अत्यंत पोलीस प्रशासन म्हणजे त्याचं लक्ष नाही. अनेक लोक मरण पावत आहे, अवैध धंदे चालू आहे, अनेक तरुण विद्यार्थी तरुण नशा करीत आहेत, मेडिकलमध्ये अनेक प्रकारच्या दवा त्या मिळतात, याचं लक्ष नाही. म्हणून हे सगळा जाब विचारण्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनावर उद्याच्या 5 तारखेला लाखो हजारोच्या संख्येने उपस्थित राहून याला जाब विचारणार आहोत.
फुलांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.